नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर कार्तिक शुक्ल एकादशीपासून ते कार्तिक शुक्ल पौर्णिमेपर्यंत आपण तुळशीचा विवाह साजरा करत असतो. जे इच्छुक मुलं मुली असतात विवाहासाठी, तर त्यांनी हा विवाह नक्की लावायचा असतो. तुळशीला प्रदक्षिणा घातल्यास स्त्री म्हणजे ज्या मुला मुलींचे विवाहाची मनोकामना असते ती पूर्ण होत असते. तर मृत व्यक्तींच्या मुखात गंगाजलाप्रमाणे तुळशीचे पान ठेवण्यात येते, एवढे तुळशीला महत्त्व आहे. आपण म्हणून तुळशीला मानवी जीवनात अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. तर बघा, पूर्वतयारी काय करायची, साहित्य काय, पूजा मांडणी काय, तुळशीसाठी सौभाग्य अलंकार कोणते आणायचे, या पद्धतीची माहिती मी तुम्हाला आज आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, भगवान विष्णूने तिला पत्नी स्वरूपाचा मान दिला होता, म्हणून आपण प्रत्येक वर्षी श्रीकृष्णाने म्हटलं होतं की माझा विवाह तुळशीची होईल व त्यानंतर इच्छित जे वधूवर असतील त्यांचा विवाह होईल, असा आशीर्वाद श्रीकृष्णाने तुळशीला दिला होता. तर साहित्यामध्ये चार ऊस, बोरे, चिंचा, नागवेलीचे पाने, सुपाऱ्या, खारीक, बदाम, तुळशीची कुंडी, फुले, बाळकृष्णाची मूर्ती, हळद, कुंकू, पळी, ताम्हण, फुलपात्र, अंतरपाटासाठी कपडा, हळकुंड, फराळाचे साहित्य, अष्टगंध, गहू किंवा तांदूळ अक्षतासाठी रंगीत, जानवे, जोड, लाह्या, तूप इत्यादी. आता तुळशीसाठी सौभाग्य अलंकारामध्ये मणिमंगळसूत्र, जोडवे विरोधे, हिरव्या बांगड्या, करंडा, फणी, नवीन वस्त्राचा तुकडा वस्त्र म्हणून वधूवरांना, हार, घंटा, दर्भ, सप्तपदीसाठी हवन सामुग्री आणि समिधा. पूजाची मांडणी करत असताना तुळशीभोवती रांगोळी काढायची आहे छान. प्रथम तुळशीची कुंडी गेरूने रंगवून सुशोभित करायची, हे अगोदरच करून ठेवायचं जेणेकरून ती वाळली पाहिजे. तुळशीच्या चारी बाजूने ऊस लावून ऊसाचा मांडव उभारायचा आहे. तुळशीसमोर पाटावर तांदूळाचा स्वस्तिक काढून त्यावर बाळकृष्ण ठेवा ठेवायचा आहे. त्यानंतर बाळकृष्णाचे तोंड पश्चिमेकडे असावे. विवाह संस्काराप्रमाणे बाळकृष्ण व तुळशीला चढती हळद लावावी. नंतर दोघांची षोडोपचार व पंचोपचार पूजा करायची असते. तर श्रीसुक्त आणि पुरुषसुक्त म्हणून आपल्याला अभिषेक करायचा असतो बाळकृष्णाच्या मूर्तीचा. त्यानंतर मंगलाष्टक म्हणण्याआधी पुण्य हवनाचा विधीही करावायचा असतो. तो सक्तीचा नाही आहे, ज्याला करायचा तो करू शकतो, ज्याला नाही करायचा त्याने नाही केला तरी चालते. असं काही नाही की केलाच पाहिजे म्हणून, पण ज्यांच्याकडून शक्य आहे तर ते ते जे हवन असतं, पुण्य हवनाचा विधी तो करू शकतो. तर याच्यासाठी ब्राह्मण वगैरे बोलवावा लागतो, त्या कारणाने सक्तीचं नाही आहे, तुम्ही करू शकता किंवा अन्यथा नाही केला तरी चालेल. त्यानंतर दोघांमध्ये अंतरपाट धरून उपस्थितांना अक्षदा वाटाव्यात.
जे कोणी लग्न लावण्याकरता आलेले असतील तर त्यांना थोड्या थोड्या सगळ्यांनी अक्षदा घ्यायच्या आहे हातात. मंगलाष्टक झाल्यानंतर उपवर मुलीने तुळशीच्या वतीने बाळकृष्णाला हार घालावा. उपवर मुलगा मुलगी नसल्यास त्यांनी इतरांना संधी द्यावी. म्हणजे जर कोणी असेल तर ठीक आहे, नाही तर मग आपण घरच्या घरी हा विधी संपन्न करावा. अन्यथा घरातील जे आपण पती पत्नी असतात तर त्यांनीच सुद्धा केलं तरी चालेल तसं. त्यानंतर बाळकृष्णाच्या वतीने तुळशीला मणिमंगळसूत्र, ओटीचे व इतर साहित्य उपवर मुलगा वाहील किंवा मग हे घरातल्या आपल्या पतीने वाहले तरी चालतात. ज्यांना इतके संपूर्ण विधी वेळेअभावी शक्य नसल्यास फक्त अलंकार समर्पणपर्यंत केलं तरी चालतो, य तरी काही हरकत नाही बघा. तर अशा एकदम साध्या सोप्या पद्धतीत आपल्याला तुळशी विवाह संपन्न करायचा आहे घरच्या घरी. तर बघा, सर्व अलंकार आपल्या घरामध्ये असतातच, छोट्या छोट्या गोष्टी स्त्रियांकडे, तर त्या आपल्याला तुळशीला त्या दिवशी अर्पण करायच्या आहे. नंतर आपण वापर केला तरी चालत असतो, काही हरकत नाही. तर त्या सौभाग्याचा अलंकार आहे, त्यानंतर आपण घातलं तरी काही हरकत नाही. अशा एकदम पारंपरिक आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने आणि एकदम सोप्या आणि सरळ पद्धतीत आपल्याला घरच्या घरी तुळशी विवाह स स साजरा करायचा आहे. तुळशीसाठी थोडेफार सौभाग्य अलंकारसुद्धा आपल्याला वाहायचे आहे. त्यानंतर जे काही बोरे, ऊस, चिंचा, नागवेलीचे पानं, सुपारी, खारीक, बदाम, तुळशीची कुंडी ह्या गोष्टी आपल्यासाठी लागणारच आहे आणि त्या सर्वांकडे अवेलेबल असतातच, असं नाही की कोणाकडे असतात नसतात. म्हणून त्या सगळ्या गो गोष्टी छोट्या छोट्या असतात, त्या आपल्या सगळ्यांकडे अवेलेबल आहेत साहित्यामध्ये. पूजेची मांडणीसुद्धा अत्यंत सोपी आहे, सहजरित्या आपण पूजेची मांडणी करू शकतो आणि पूजा आपली संपन्न करू शकतो. तर अशा पद्धतीची आजची माहिती होती अत्यंत महत्त्वाची. तर तुम्हाला माझ्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.